आपण पाहत आहात Satyadarshan News.
टोमॅटोच्या किमतींमध्ये जनतेला कोणताच दिलासाची शक्यता नाही. टोमॅटो शंभर रुपयांच्या घरात पोहोचला आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पण टोमॅटोचे भाव नव्वद ते पंच्याण्णव रुपये प्रति किलोवर पोहोचले आहेत. महाराष्ट्र, तमिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात टोमॅटोच्या किमती ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलो दरम्यान आहेत. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात भाजीपाल्याच्या किमतीत वाढ होते. जोरदार पाऊस अथवा कमी पावसाचा थेट परिणाम भाजीपाला उत्पादनावर दिसून येतो. देशभरात सध्या उन्हाचा कहर सुरू आहे. भाजीपाला उत्पादन घटले आहे. तर ज्या भागात पाऊस पडला आहे तिथे वाहतूक आणि साठवणुकीच्या अडचणीमुळे भाजीपाला सडण्याची भीती असते. त्याचा परिणाम भाजीपाल्याच्या किमतीवर दिसून येतो. गेल्या वर्षी टोमॅटोने शेतकऱ्यांना लखपती आणि करोडपतीही केले. यावर्षी टोमॅटो उत्पादनात अधिक शेतकरी उतरले आहेत. गेल्या वर्षीपेक्षा चारपट अधिक लागवड झाली आहे. पण उत्पादनाला पाऊस आणि उन्हाचा फटका बसला आहे. महाराष्ट्रातील अनेक भागात यंदा गेल्या वर्षीपेक्षा चारपट अधिक टोमॅटोची लागवड करण्यात आली आहे. पण उन्हाळा आणि पावसाळ्याने ओढ दिल्याने उत्पादन मोठ्या प्रमाणात होऊ शकले नाही. जुन्नर तालुक्यात प्रत्येक वर्षी जवळपास दोन हजार कार्टन्स प्रति एकर टोमॅटो उत्पादन होते. यंदा हे प्रमाण पाचशे ते सहाशे कार्टन्स प्रति एकरवर आले आहे. हीच स्थिती अनेक भागात आहे. टोमॅटोच्या किमतींमध्ये जनतेला कोणताच दिलासा मिळण्याची शक्यता नाही. त्यामुळे सरकार अगोदरच उपाय योजना करण्याशिवाय गत्यंतर नाही.